Guys, welcome to your Dweeja vlogs. आज आम्ही बाहेर चाललो द्विजाला घेऊन. आज आम्ही दाखवणार कसा मस्त पाऊस पडला होता आमच्या इकडे, तर कसं पाणी गोळा झालाय. चला आपण बघूया. हे बघा आमच्या इकडे कसा पाऊस झाला होता. इथे तुम्हाला पाणी दिसत असेल, कसं पाणी इथे गोळा झालंय. आणि हे आम-, इथे आमच्या इकडे गार्डन सुद्धा दिसतंय तुम्हाला आहे. तर हे जे आमच्या इकडचं गार्डन आहे ना, त्याच्यात तर अजून जास्त पाणी भरलंय. सगळ्या रस्त्यावर खूप पाणी आहे. आणि आता आम्ही चाललोय बाहेर फिरायला द्विजाला घेऊन. हे बघा कशी झाड खाली आलंय आमच्या इकडचं. मस्त ग्रीनरी वाटते आम्हाला इथे, मजा वाटते इथे फिरायला आम्हाला, कारण की इथे खूप ग्रीनरी झाली आहे. इथे समोरच तुम्हाला पत्र्यावाला तिकडे पत्र्याच्या बाजूला गार्डन दिसत असेल. ते गार्डन आहे ना, तिकडे खूप जास्त पाणी गोळा झाले.
फ्रंट कॅमेरा घे ना, फ्रंट. तुझं तोंड दाखव.
तर आम्ही चाललोय पटपट. हे बघ, अरे बघा द्विजा कशी मस्ती करते ती बघा. ही आमची द्विजा बघा कशी मस्ती करते. बघा द्विजा कशी मस्त कबुतरांच्या मागे मस्ती करते. ती पकडते बघा सगळ्या कबुतरांना. तिला मजा वाटते कबुतरांना पकडायला. खूप मजा करते ती खाली येऊन. बघा ती कशी पकडते त्यांना पकडायसाठी. हाय बोल द्विजा, हाय हाय बोल द्विजा, हाय बोल, हाय. पकडलं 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 पकडलं, अरे पकडलं पकडलं पकडलं, अरे पकडलं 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 पकडलं. अरे बुबू आला बघ, बुबू बघ द्विजा, बुबू तो बुबू, ते बघ तो बुबू. हाय बोल बुबूला, हाय. <laughs> तेव्हा कशी बुबूला हाय बोलते. तिला डॉगीज खूप आवडतात, तसं ती बुबू बुबू करते त्यांना. पकडा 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 कबूतरला, पकडा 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 कबूला पकड, कबूला पकड पकड पकडला पकडला पकडला, जा पकडला, जा पकडला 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 पकडला, आलं पकडला आलं पकडला. आता किती मस्त आमच्या इकडे वाटतंय. आणि इथं मस्त ग्रीन ग्रीन झाडं तुम्हाला दिसतच असतील. इथं मजा वाटते. आणि इथं बघा द्विजा कशी कबुतरांसोबत खेळते पण आहे. हे बघा कशी खेळते. आम्ही चाललो आता रस्त्याने. ते इथे आमच्या ह्या साईडला इथे गार्डन आहे. तर आता आम्ही, आम्ही तुम्हाला हे दाखवतो. चला खेळायचे तर आमच्या इकडे खेळायचं ग्राउंड आहे. तर बघा तिकडे तुम्हाला दाखवते मी, पोरं खेळते ते तुम्ही बघू शकता. सगळे इथे खेळतात. थोडीशी जागेमध्ये इथे क्रिकेट खेळायला सा-, सा-, जागा आहे ना, ते लोक खेळतात इथे.
आणि इथं बघा कसं पाणी जमा झालंय, बघा किती पाणी जमा झालंय इथं खेळा खेळायची जा पार्कमध्ये इथे खूप पाणी पाणी झालंय. आणि मस्त इथे घास पण आली आहे, मस्त वाटतं इथे यायला. आणि इथून मस्त सगळं दिसतं पण. आणि वर असं वाटतं आता पाऊस पडणार आहे, असं मस्त दिसतं. बघा आम्ही चाललोय आता रस्त्यानी, तर किती मस्त वाटतंय. अरे अरे थांबा थांबा, अरे थांबा ना. बघा आमची द्विजा कशी पळते. अरे बघा आमची द्विजा कशी पळते. सगळ्या रस्त्यावर पाणी खूप गोळा झालंय, चालायला नाही होते ते. बघा किती मस्त ग्रीनरी आहे आणि पाणी पण गोळा खूप झालंय. ते तुम्हाला मी ग्राउंड सुद्धा दाखवलं. आता बघा ही ही बघा ही डॉन बॉस्को इकडची, आमच्या इकडची ही डॉन बॉस्को नावाची एक स्कूल आहे.
खाली बघा, खाली बघ इथं. खाली बघ, खाली
ह्याच्यावर आता एक फ्लोअर बनतोय.
खाली बघ, हळूहळू ये.
हां, ह्याच्या ह्याच्यावर अजून एक फ्लोअर बनतोय. पुढे पुढे इथून अजून पुढे गेल्यावर पण खूप काही आहे बघायसाठी. तर चला आपण ते तिकडं जवळ जा गेल्यानंतर बघूया. चला आता आम्ही पोचलो राजधानीच्या जवळ. इथेच थोडंसं पुढे गेल्यावर राजधानी येते. आणि आता आम्ही चाललो
गाडी येते.
बघा. आणि इथे आमची द्विजा बदमाशी करते, हात नाही धरत कुणाचा. मस्त इकडे सगळे सायकलिंग करतात, फिरायला येतात, मजा वाटते इथे यायला. आता आम्ही आलोय जवळच एक राजधानी आहे, आम्ही तिकडं आलोय. तिकडे सगळं भेटतं पण खूप महाग असतं, तर आम्ही तिकडं आलो आता. चला आम्ही ह्याच्या पुढे थोडंसं भाजीवाले बसतात, तर आम्ही त्यांच्याकडून मम्मा भाजी घ्यायला आली आहे, तर आम्ही तिकडे चाललोय. ते काय बोलतात भाजीवाले बसतात पण ते आज नाही आले, त्यांच्याकडे भाजी नाही, तर आम्ही चाललो किराण्याच्या दुकानात. चला आज जाऊया. तर आम्ही आलोय किराणा दुकानात.
लाल मिरची आहे?
आलोय का बोलतात मी भाजी घ्यायला. आम्ही आता किराण्याच्या दुकानात गेलो होतो. आता आम्ही पुढे जाऊन दुसरीकडे भाजी बघूया. हे बघा ह्या लाईनीला भाजीवाले अंकल असतात.
रोड पे जा रही गाड़ी आ रही उधर.
इथे या काकीकडे आम्ही भाजी घ्यायला आलो. या आजीकडे आम्ही भाजी घ्यायला आलो
छोटी बापी,
आणि मम्मी इथं उभा आहे.
छोटी छोटी
द्विजा खूप पळते रस्त्यावर, तर मम्मीनी तिला घेतलंय.
छोटी छोटी बेबी.
भाजी घेतली मग आम्ही आणि भाजी घेतोय आता इथे. मम्मीने भाजी घेतली, आता आम्ही ती बॅगमध्ये टाकून दिली आहे. आता आम्ही चाललोय पुढे. चला पुढे गेल्यावर आम्ही दाखवतो. डॉन बॉस्को स्कूलच्या बाहेर एक मूर्ती आहे मस्त, आणि त्यांच्या इथे मस्त फ्लावर सुद्धा लावलेत मस्त, आणि मस्त नाव पण लिहिले ते. आता ते वर आहे खूप, तर तुम्हाला दाखवते मी. चला आता पुढे जाऊन दाखवते तुम्हाला. खूप मजा करतो आम्ही इथे. आता आम्ही इथे आलोय ना, आता आम्ही चाललोय घरी. तर आता आम्ही चाललोय घरी. तर आता आम्ही चाललोय घरी. मी बघा द्विजासोबत. तर आम्ही मम्मीने आम्हाला जाता जाता चॉकलेट्स घेऊन दिले होते काही. तर आता मम्मी आणि मी, मी आणि मम्मी आणि द्विजा ते सगळे चॉकलेट्स एन्जॉय करणार. आता बघा बघा आम्हा मम्मी आणि मा-, मला आणि द्विजासाठी मम्मी, मम्मीनी चॉकलेट्स घेऊन दिले आहेत. आता आम्ही ते खात आहोत. एंड करतो. आता आम्ही चाललोय घरी. Bye bye.